अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या पंधरा ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या श्रावण मासातील दुसरा श्रावणी गुरुवार, अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पुण्याची कामं करण्यासाठी, धार्मिक स्थळी जाऊन दानधर्म करण्यासाठी हा संपूर्ण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसंच या महिन्यात असणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी ही विशेष महत्त्वाची असते. या महिन्यात उपाय आणि सेवांना विशेष प्राधान्य दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या दुसऱ्या श्रावणी गुरुवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारच्या दिवशी बघा, उद्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाचं फूल आपल्या घरात आणायचं आहे आणि या झाडाचं फूल उद्या तुम्हाला आपल्या घरात स्थापन करायचं आहे. श्रावण महिन्यात ज्या फुलाला विशेष महत्त्व दिलं जातं, ज्या फुलाने आपली दरिद्रता संपते, घरात लक्ष्मीची प्राप्ती होते, आपल्या घरामध्ये अखंड देवी शक्तीचा वास राहतो, असं कुठलं ते फूल आहे जे फूल जर उद्याच्या दिवशी तुम्ही घरात आणलं तर तुमचे दिवस जे आहेत ते बदलायला लागतील, तुमचं जे नशीब आहे ते पालटायला लागतील. याबद्दलची सविस्तर आणि योग्य माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे जो श्रावणातील कुठल्याही गुरुवारी आपल्याला करायचा आहे. आता उद्या श्रावण मासातील हा दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे तुम्ही उद्या हा उपाय करू शकतात. ज्यांना मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला संपूर्ण दिवसभरात कधीही करता येणार आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कधीही करा. याच्यासाठी तुम्हाला जे लागणारं फूल आहे, ज्यावरती दैवी शक्तीचा वास आहे, ज्यामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सास आहे, ते वृक्ष किंवा ते जे झाड आहे ते म्हणजे पांढऱ्या रुईचं झाड, सफेद रंगाची रुई. या सफेद रंगाच्या रुईचं एक छोटं फूल तुम्हाला घरी आणायचं आहे. नर्सरीत शोधा, आजूबाजूला कुठेही शोधा, काहीही करा, पण पांढरी रुई श्रावण मासात गुरुवारी घरी आणायची आहे. बघा, भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास साक्षात रूपी या झाडावरती आहे. जेव्हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे फूल तुमच्या घरात आणाल त्या क्षणात तुमच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद येईल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल. आता हे फूल घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले ते एका सफेद रंगाच्या कापडावरती ठेवायचं. एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं. पांढऱ्या रंगाच्या कापडावरती हे पांढऱ्या रुईचं फूल ठेवायचं आणि पांढऱ्या पांढऱ्या कापडात बांधलेलं हे पांढरं फूल घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जायचं. सगळ्यात पहिले तिथे गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती, शिवलिंगावरती एक जल, एक लोटाभर जल अर्पण करायचं, म्हणजे पाणी अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे आपण पांढऱ्या रंग पांढऱ्या रंगाच्या कापडाचे फूल घेऊन गेलेले आहोत, तर तुम्हाला ह्या पोटली सगट म्हणजे ह्या कापडासगट हे जे फूल आहे ते महादेवांच्या पिंडीवरती ठेवायचं आहे. मनात एक इच्छा धरायची आहे, ते फूल तिथे ठेवायचं आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की श्रावण मासात जर पांढरी रुई तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती जर चढवलीत तर आयुष्यात अशक्य असं काही राहत नाही. महादेव प्रसन्न होतात, आपल्या आयुष्यात असणारी जी संकट आहे ती नष्ट होतात आणि मनातील इच्छा देखील पूर्ण होते. ठीक आहे. त्यानंतर ही पोटली घरी आणायची आहे, देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. या फुलाला स्पर्श करायचा नाही किंवा ती त्या कापडातून ते काढायचं नाही, काहीच नाही. फक्त जी पोटली आपण देवघरामध्ये पांढऱ्या रुईची ठेवलेली आहे तिला अगरबत्ती ओवाळायची. दि देवघराच्या समोर शुद्ध एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आणि तो दिवा त्या पोटलीला ओवाळायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, एक छोटी वाटी घ्यायची, त्यात कापूर घ्यायचा आणि या कापरासोबत तुम्हाला लवंगा जाळायच्यात. लवंग आणि कापूर जाळायचा आहे आणि त्याचा जो धूर आहे तो तुम्हाला त्या फुलाला, त्या पोटलीला अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी, आयुष्यामध्ये असणारी संकटं नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मनात असणारी जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. हे करून झालं की त्यानंतर ती सफेद रंगाची पोटली फुलासकट उचलायची, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचंय. फक्त एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा, एक वेळा श्री सुक्तम म्हणा आणि एक वेळा शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय वाचा. या तीन सेवा फक्त करायच्या. या तीन सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर ही पांढऱ्या रुईच्या फुलाची जी पोटली आहे ही उचला आणि आपल्या घरातील तिजोरीत ठेवा. आपल्या घरामध्ये जी तिजोरी आहे या तिजोरीमध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत ही पांढऱ्या रुईची पोटली आपल्या तिजोरीमध्येच ठेवायची. ती काढायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. आपल्या तिजोरीत अखंड ती ठेवून द्यायची. श्रावण महिना संपल्यानंतर तुम्ही पोटली काढू शकतात आणि ही पोटली तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. बघा, जोपर्यंत तुम्ही ही पोटली तुमच्या घरामध्ये ठेवाल तुमच्या घरात दैवी शक्तीचा वास येईल, तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल, महादेवांचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील, घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. घरात काही संकट असेल, काही अकालीन विघ्न आलेलं असेल तर ते कुठेतरी नष्ट होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. जेव्हा ही पोटली तुम्ही श्रावण महिना संपेपर्यंत आपल्या तिजोरीत ठेवाल तोपर्यंत जी सात्विकता तुमच्या घरात यायला लागेल किंवा जी सकारात्मकता तुमच्या घरात यायला लागेल ती अखंड रूपाने तुमच्या घरामध्ये टिकायला लागेल. आणि श्रावण महिना संपल्यानंतर जरी तुम्ही ही पोटली घराच्या बाहेर वाहत्या पाण्यात जरी सोडून दिली तरीही आयुष्यभर तुम्हाला या उपायाचा लाभ होईल. कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही, घरावरती कितीही काही झालं तरी मोठं अकालीन संकट येणार नाही, नेहमी घराचं संरक्षण होईल, मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. बघा, जसं श्रावण महिन्यामध्ये बेलाला खूप महत्त्व असतं, धोत्र्याला खूप महत्त्व असतं, शमीला खूप महत्त्व असतं आणि त्याच पद्धतीने याच श्रावण महिन्यामध्ये पांढऱ्या रुईलाही तितकंच विशेष महत्त्व असतं. ठीक आहे, फक्त तुम्हाला एक फुल शोधायचं आहे आणि शोधून त्याचा हा एक उपाय करायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.